नवीन वसाहत टिंबर एरिया परिसरात 40 लाखांची कामे मंजूर असून ड्रेनेजचे काम सुरू आहे. असे असताना विरोधकांकडून प्रसिद्धीसाठी स्टंटबाजी होत असल्याचा आरोप नगरसेविका शेवंता वाघमारे यांनी केला आहे. मागासवर्गीय सुधार समिती विशेष निधी तसेच महिला बालकल्याण विभाग आणि स्वयी निधीतून कोट्यावधींची कामे टिंबर एरिया परिसरात सुरू आहेत. मात्र उत्तम आबा कांबळे हे जनतेची दिशाभूल करत असून प्रसिद्धीसाठी महापालिकेवर मोर्चा आणून प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी जनतेनं अशा भूलथापांना बळी न पडता वॉर्डातील विकास पाहावा, आपल्या कार्यकालात विकास कामे केली आहेत हे जनतेला विरोधकांनी सांगावे. महापालिकेवर मोर्चा काढण्यापेक्षा जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावा असा घणाघात त्यांनी यावेळी केला आहे.
वर्षात ड्रेनेजची लाईन झाली नव्हती आणि तिथं ड्रेनेजची लाईन आम्ही टाकून घेतलं मागासवर्गीय फंडातून. तर ते ड्रेनेज लाईन टाकल्यामुळं तिथल्या जवळजवळ 210 खोल्यांपैकी 50% लोक वैयक्तिक शौचालय बांधून घेतले आणि पुढं ते पोरेचे तिथलं गॅप भरलं आणि त्या ईदगाजवळचं 1000 मीटरचं काम झालं की जवळजवळ 3 वार्डातली कामं पूर्ण होणार आहेत. आणि त्या ड्रेनेज लाईनसाठी जे उकरलेलं काम होतं ते पूर्ण शाहू कॉलनीत जवळजवळ दलित वस्तीतनं माझ्या फंडातून 40 लाखाचं काम पूर्ण म्हणजे मंजुरीला आलंय, समज वर्क ऑर्डरच्या स्टेपला आलंय. हे काही शहाण्या लोकांना माहीत असताना सुद्धा उगाच स्टंटबाजी म्हणून निवेदन देणं, प्रशासनाला वेठीस धरायचं काम करतात. पण प्रशासन काय त्यांच्या दबावाला बळी पडणार नाही. नियमानुसार कायदेनुसार ते फायली ज्या ज्या ठिकाणी आहे त्याप्रमाणे ते काम पावसाळ्यापूर्वी चालू होऊन पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर जासूस मळ्यातील डांबरीकरण हॉटमिक्स रस्त्याचं आता निविदा आल्या. परत परवा मी चिवटे प्लॉटमधलं खडीकरण मुरमीकरणाचं काम पूर्ण करून घेतले.